नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण वर्षभर टिकणारे तेल न वापरता मिरचीचे लोणचे बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. तर इथे मी अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या चांगल्या स्वच्छ धुवून रात्रभर कपड्यावरती पंख्याखाली सुकायला ठेवायच्या आणि पूर्ण कोरड्या झाले की मग अशा सगळ्या अशा सुईने किंवा चाकूने किंवा टाचणीने अशा मधून कट मारून घ्यायच्या. असं पूर्ण कट मारून सगळ्या झाल्यानंतर ना आपण आता ह्या कात्रीने अशा छोट्या छोट्या कट करून घेणार आहोत. तर अशा पूर्ण कट करून घ्यायच्या. आपल्या सगळ्या मिरच्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर इथे आपण एक सात चमचे मीठ टाकलेलं आहे. माझ्या मिठाच्या बरणीमध्ये जो चमचा आहे त्या चमच्याने मी मीठ टाकलेलं आहे. तुम्ही जर पोह्यांच्या चमच्याने मीठ टाकणार असाल तर एक चार चमचे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मी इथे केपरचा मिरची लोणचे मसाला आहे तो घेतलेला आहे. हा मसाला टाकला की दुसरं काही टाकायची गरज नाही आहे आणि यामुळे आपलं लोणचं खराबही होत नाही आहे. तर मी हे सगळं पुडी अर्धा किलो मिरचीच्या लोणच्यासाठी घातलेली आहे. आता हे घातल्यानंतर ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यावरती आता आपण हे एका मोठ्या बाउलमध्ये सगळं काढून घेणार आहोत आणि हे काढल्यानंतर ना झाकण ठेवून एक रात्रभर मुरत ठेवायचं आहे. रात्रभर मुरल्यानंतर ना मग आपण बरणीमध्ये भरून घेणार आहोत.
तर आपण हे झाकण ठेवून रात्रभर मुरायला ठेवूया. बघा की छान मुरलेलं आहे. आता परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण बरणीत भरून घेणार आहोत. तर काचेची बरणी घ्यायची आणि पूर्ण कोरडी करून घ्यायची, म्हणजे चांगली धुवून सुकवून घ्यायची, पूर्ण कोरडी पाहिजे. आता हे भरून ठेवाय पूर्ण भरायचं आणि मग त्याच्यामध्ये एक चार लिंबू प पिळायचे, म्हणजे मिरचीचं लोणचं छान असं आंबट तिखट लागतं, म्हणजे टेस्ट छान येते. नक्की अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लोणचं संपत आलं की शेवटी शेवटी तेलाचा वास यायला लागतो जास्त दिवस झाल्यानंतरनं. तर असे लोणचं केलं की तेलाचा बिलकुल वास येत नाही आहे आणि टेस्ट पण छान लागते. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.